CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
संवेदनशील सुसंस्कारित पिढीच्या निर्मितीसाठी शिक्षक सक्षमीकरण आवश्यक, प्राचार्य नामदेव शेंडकर. संवेदनशील सुसंस्कृत पिढीच्या निर्मितीसाठी शिक्षक सक्षमीकरण आवश्यक असल्याचे मत जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था पुणेचे प्राचार्य नामदेव शेंडकर यांनी शिक्षक क्षमता वृद्धी प्रशिक्षण 2.0च्या वर्गभेटीदरम्यान शिक्षकांना मार्गदर्शन करताना केले. यावेळी जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था पुणेचे वरिष्ठ अधिव्याख्याता डॉक्टर प्रभाकर क्षीरसागर, अधिव्याख्याता राजश्री तिटकारे, कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक संघटना लोकशाही आघाडीचे जिल्हाध्यक्ष प्राध्यापक जितेंद्र कुमार थिटे, महाराष्ट्र राज्य मराठी विषय संघटनेचे अध्यक्ष सुनील डिसले, शिक्षक संघटनेचे सुनील राजे निंबाळकर, राज्य सुलभक सुवर्णा पवार, नितीन मेमाणे, हनुमंत जाधव, डॉक्टर माधुरी पवार, जयश्री पलांडे, प्राध्यापक गणेशराव बांगर, जनसेवा बहुउद्देशीय शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष शिवराज वायचळ, विषयतज्ज्ञ अरुण कोथंबिरे, विषयतज्ज्ञ रत्नाकर अनुभास्कर, भागवत शिंदे, दीपक गिरी, MS सोसायटीचे शिवहार लहाणे, विषयतज्ज्ञ दत्तात्रय कुदळे, प्राथमिक शिक्षक संघटनेचे रामचंद्र नवले उपस्थित होते. प्राचार्य शेंडकर पुढे म्हणाले की, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 प्रभावीपणे राबवण्यासाठी ते सुलभकापर्यंत शिक्षकांपर्यंत पोहोचवणे आवश्यक असून सिंहगड महाविद्यालय, कुसगाव बुद्रुक, लोणावळा येथे 5 दिवसांमध्ये 628 जिल्हा सुलभक तयार करून त्यांच्यामार्फत तालुका स्तरावर प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षकांपर्यंत प्रत्येक संकल्पना सुस्पष्टपणे पोहोचवली जाईल. जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था पुणेचे वरिष्ठ अधिव्याख्याता डॉक्टर क्षीरसागर शिक्षकांसमोर व्यक्त होताना राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची अनेक वैशिष्ट्ये त्यांनी विशद केली व कौशल्याधिष्ठित पिढी व लवचिक शिक्षण प्रणाली विकसित करण्यासाठी प्रयत्न करण्याचे आवाहन देखील यावेळी शिक्षकांना यावेळी त्यांनी केले.
मी सुनीता पवार, मुळशी तालुका येथून या ठिकाणी प्रशिक्षणासाठी आलेली आहे. बदलती काळाची गरज आहे, त्यानुसार काळाबरोबर चालण्यासाठी किंबहुना काळाच्या दोन पावलं पुढे जाण्यासाठी नवीन आलेल्या या 2020 शैक्षणिक धोरणासाठी शिक्षक सक्षमपणे पुढे जायला पाहिजे आणि सामोरं जायला पाहिजे, यासाठी हे प्रशिक्षण
क्षमता वृद्धी होणं गरजेचं आहे. त्या दृष्टिकोनातून जिल्हा प्रशिक्षण संस्था पुणे व SCERT Pune यांच्या संयुक्त विद्यमाने शिक्षक क्षमता वृद्धी 2.0 याचं प्रशिक्षण या ठिकाणी 5 दिवस प्रशिक्षण या ठिकाणी होत आहे. याच्यामध्ये राज्य शैक्षणिक आराखडा, मूल्यांकन, नवीन शैक्षणिक प्रणाली, नवीन शैक्षणिक धोरण या गोष्टींवरती अतिशय सखोलपणे चर्चा करण्यात आली.
नमस्कार, शिक्षक क्षमता वृद्धी प्रशिक्षण 2.0 SCERT Pune येथे 5 दिवसाचे घेण्यात आले. त्यामध्ये आम्ही जे तज्ज्ञ मार्गदर्शक जिल्हा स्तरावर प्रशिक्षण देण्यासाठी तयार करण्यात आलेले आहेत. या प्रशिक्षणाचा मुख्य उद्देश राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020, राज्य अभ्यासक्रम आराखडा 2024 समजावून देणे आणि हा आराखडा प्रत्यक्षात शिक्षकांनी आपल्या वर्गामध्ये कशा पद्धतीने याची अंमलबजावणी व्हावी, यासाठी कोणत्या अध्यापन पद्धती वापराव्या, समग्र प्रगतीपत्रक जे नव्याने धोरणात समाविष्ट केले आहे ते कसे भरावे आणि शाळा मूल्यांकन पद्धतीमध्ये झालेला बदल शिक्षकांना समजावा यासाठी हे प्रशिक्षण आयोजित करण्यात आलेले आहे. आणि
सन्माननीय प्राचार्य NP Shankar साहेब यांनी आपले विचार व्यक्त करावे ही विनंती.
नमस्कार. राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषद पुणे, जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्था पुणे, जिल्हा परिषद पुणे यांच्या संयुक्त विद्यमानाने आपण जिल्हा स्तराचं प्रशिक्षण पूर्ण केलेलं आहे. जिल्हा स्तराचं प्रशिक्षण झाल्यानंतर तालुका स्तरावर पुणे जिल्ह्यात एकूण 20 तालुके आहेत, त्याच्यामध्ये 13 ग्रामीण तालुके आणि 7 शहरी तालुके आहेत. शैक्षणिकदृष्ट्या या 20 तालुक्यांचा मध्ये सर्वाधिक शिक्षकांची संख्या असल्यामुळे पुणे जिल्ह्यातील वर्गांची संख्या अधिक आहे. पुणे जिल्ह्याचं नियोजन एक महिन्यात करण्याच्या दृष्टीने सर्व गट शिक्षणाधिकाऱ्यांची स्वतंत्र बैठक घेण्यात आली आहे, सर्व संपर्क अधिकाऱ्यांची स्वतंत्र बैठक घेण्यात आली आहे आणि त्याप्रमाणे 10 फेब्रुवारी ते 10 मार्च या एक महिन्याच्या कालावधीमध्ये सर्व 20 तालुक्यामधील प्रशिक्षण तालुका स्तरावरचं टाईम वेळापत्रक आपलं तयार झालेलं आहे. या वेळापत्रकानुसार जे सुलभक आहेत ते सुलभक काम करतील. त्याचबरोबर शालेय स्तरावर शालेय वेळापत्रकाचा वेळापत्रक सांभाळून आणि त्या शाळेतील शिक्षकांची संख्या विचारात घेऊन वेळापत्रक करण्याचे सर्व अधिकार जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्थेने गट शिक्षण अधिकारी यांना दिले. गट शिक्षण अधिकारी त्यांच्या तालुक्याच्या भौगोलिकदृष्ट्या विचार करून मध्यवर्ती ठिकाणी प्रशिक्षण आयोजित करतील आणि प्रशिक्षण यशस्वी करतील अशी ग्वाही त्यांनी दिली. आणि तालुकास्तरीय प्रशिक्षणामध्ये हा जो मुख्य घटक सुलभकांनी जिल्हा स्तरावर शिकवला आहे तो प्रभावीपणे पुढे जाण्यासाठी सर्व प्रकारची नियोजन प्रक्रिया पूर्ण केलेली आहे आणि सर्व शिक्षक याच्यामध्ये मनापासून सहभागी होईल अशी अपेक्षा आहे. धन्यवाद.
धन्यवाद शंकर साहेब. सुलभक सन्माननीय सुलभक गिरी साहेब यांच्यासह मी प्राध्यापक सुनील निंबाळकर आपले आभार मानतो. धन्यवाद. शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषद पुणे, डायट पुणे व पुणे जिल्हा परिषद पुणे आयोजित जिल्हास्तरीय शिक्षक क्षमतावृद्धी प्रशिक्षण 2.0 या कार्यशाळेच्या एकंदरीत गोषवारा या प्रशिक्षणाच्या राज्यतज्ञ श्रीमती सुवर्णा पवार मॅडम हे त्याविषयीचे विचार स्पष्ट करतील.
नमस्कार. शिक्षक क्षमतावृद्धी प्रशिक्षण 2.0 या अनुषंगानं आपल्या शिक्षण क्षेत्रामध्ये जे नवनवीन प्रवाह या ठिकाणी येऊ घातलेले आहेत, या सगळ्यांची ओळख आपण या राज्यस्तरीय प्रशिक्षणाच्या अनुषंगानं आपल्या सर्व शिक्षक बांधवांना या ठिकाणी देत आहोत. राज्यस्तरीय प्रशिक्षणानंतर जिल्हास्तरीय प्रशिक्षण, तालुकास्तरीय प्रशिक्षण असे अनेक स्तर या ठिकाणी आपले होणार आहेत. या प्रशिक्षणाच्या माध्यमातून आपण शिक्षकांना जे आपण विचारप्रवाह म्हणतोय की नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020, त्यानंतर आपण त्या धर्तीवर आपल्या राज्यासाठी तयार केलेला राज्य अभ्यासक्रम आराखडा पायाभूत स्तर 2023, राज्य अभ्यासक्रम आराखडा शालेय शिक्षण 2024 याची प्रत्यक्ष अंमलबजावणी करत असताना क्षमताधिष्ठित अध्ययन अनुभव आपण विद्यार्थ्यांना कसे देणार आहोत, त्या अनुषंगानं प्रश्ननिर्मिती कौशल्य शिक्षकांमध्ये कसं विकसित झालं पाहिजे, तसंच सर्वात महत्त्वाचं म्हणजे होलिस्टिक प्रोग्रेस कार्ड हा जो नवीन आयाम आपल्या राज्यामध्ये आपण राबवणार आहोत, या HPCची ओळख, तसेच हे सर्व घटक आतापर्यंत आपण पाहिले त्याची ओळख, त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी नेमकी कशी करायची, हे सगळं आपण या प्रशिक्षणाच्या अनुषंगाने शिक्षक बांधवांना सांगणार आहोत. तसंच हे सगळं झाल्यानंतर शाळा स्तरावर नेमकं शाळा मूल्यांकन कसं होणार आहे यासाठी स्क्वॅफ हा घटक या ठिकाणी आपल्याकडे नव्याने येऊ घातलेला आहे. या स्क्वॅफच्या बाबतीत सांगायचं झालं तर शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन आराखडा याची प्रत्यक्ष अंमलबजावणी क्षेत्रनिहाय आणि स्तरनिहाय कशी करायची याची देखील ओळख आपण या प्रशिक्षणाच्या माध्यमातून आपल्या शिक्षक बांधवांना करून देत आहोत. या सर्वांची अंमलबजावणी प्रशिक्षणानंतर आणखी प्रभावीरित्या होईल असा या ठिकाणी आम्हा सर्वांना विश्वास वाटतो. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. जिल्हा स्तर प्रशिक्षणाच्या आयोजन नियोजन संदर्भात शिक्षक शिक्षण विभागाचे विभाग प्रमुख डॉक्टर प्रभाकर क्षीरसागर साहेब यांनी याविषयीची आपली भूमिका मांडावी.
नमस्कार. राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद पुणे या राज्यस्तरीय संस्थेच्या मार्फत शिक्षक क्षमतावृद्धी प्रशिक्षण 2.0 सध्या सुरू आहे. राज्यभरात संपूर्ण जिल्ह्यामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये या प्रशिक्षणाची सुरुवात झालेली आहे आणि त्याचप्रमाणे पुणे जिल्ह्याचं प्रशिक्षण सिंहगड इन्स्टिट्यूट लोणावळा येथे सुरू आहे. या प्रशिक्षणासाठी जिल्हा स्तरावर प्रत्येक तालुक्यातून काही ठराविक संख्या तज्ज्ञ मार्गदर्शक तयार करण्यासाठीची इथं उपस्थित आहे आणि या प्रशिक्षणासाठी एकूण 628 प्रशिक्षणार्थी उपस्थित आहेत. या प्रशिक्षणाच्या माध्यमातून एकूण ओव्हरऑल या प्रशिक्षणाचा विचार करता मुख्य घटक जे घेतले गेलेले आहेत ते राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020, त्याचबरोबर राज्य अभ्यासक्रम आराखडा पायाभूत स्तर आणि शालेय स्तर या दोन्ही स्तराचा या ठिकाणी विचार केला गेलेला आहे. त्याचबरोबर स्कॉप शाळा गुणवत्ता मूल्यांकन व आश्वासन आराखडा याचाही आपण या ठिकाणी पूर्णपणे शिक्षकांना समजावून सांगत आहोत. त्याचबरोबर क्षमता आधारित प्रश्न निर्मिती किंवा क्षमता आधारित अध्ययन अध्यापन प्रक्रिया यावरती भर देण्यात आलेला आहे. या प्रशिक्षणामध्ये क्षमता आधारित प्रश्न निर्मिती तयार करत असताना हायर थिंकिंग ऑर्डरचे क्वेश्चन कशा पद्धतीने निर्माण करावे याचाही विचार या प्रशिक्षणामध्ये केला गेलेला आहे. त्याचबरोबर अध्ययन निष्पत्तीनुसार प्रश्न निर्मिती कशा पद्धतीने करायची आहे याचाही विचार या प्रशिक्षणाच्या माध्यमातून केला गेलेला आहे. हे सर्व ओव्हरऑल प्रशिक्षण घटक घेऊन सर्व प्रशिक्षणार्थी पुन्हा तालुका स्तरावरती जाणार आहेत आणि तालुका स्तरावरती सर्व शिक्षकांना याचं प्रशिक्षण देणार आहेत.
शिक्षक क्षमतावृद्धी प्रशिक्षण 2.0 जिल्हास्तरीय कार्यशाळा सिंहगड इन्स्टिट्यूट लोणावळा या ठिकाणी डाएट, त्याचबरोबर SCERT आणि जिल्हा परिषद पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी सुरू आहे. यामध्ये NEP, त्याचबरोबर राज्य अभ्यासक्रम आराखडा या विषयांवरती अतिशय चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन सर्व प्रशिक्षणार्थींना या ठिकाणी जिल्हा.